Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्राला देशातील सर्वाधिक विकसित राज्य बनवण्यासाठी विविध विकासांच्या धोरणांची अंमलबजावणी करण्यात येते. राज्याला देशातील ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवणारे गेल्या वर्षी राज्याने अर्ध्या ट्रिलियनचे उद्दिष्ट पार केलेले आहे. आता दोन हजार अठरा ते दोन हजार तीस पर्यंत ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट पूर्ण करू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. Jio World Convention Centre B K C Vandre येथे दिनांक तेरा ते पंधरा डिसेंबर या कालावधीत वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी माजी मंत्री तथा आमदार मंगल प्रभात लोढा, वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमचे संस्थापक स्वामी विद्यानंद, अध्यक्ष राजेश शर्मा, प्रमुख वक्ते पद्मश्री टी व्ही मोहनदास पै, सहसचिव शैलेश त्रिवेदी यासह जगातील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, मात्र भविष्यात मुंबई फिनटेकची राजधानी बनेल. वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेने भारताच्या संस्कृतीवर आणि विविध क्षेत्रातील विकासाच्या तत्वांवर आधारित वेगवेगळ्या संकल्पना मांडल्या. पाश्चिमात्य संस्कृती आणि आपल्या संस्कृतीमध्ये मूलभूत अंतर आहे. पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये जो कोणी सक्षम आहे तोच विकास करू शकतो, मात्र आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक जन्मलेल्या व्यक्तीला आपला विकास करण्याचा हक्क आणि अधिकार आहे. भारताच्या नेत्रदीपक प्रगतीने सर्व जगाला थक्क करून टाकलंय. सर्वाधिक गतीने पुढे येणारा भारत जगात तिसरी महासत्ता म्हणून पुढे येतोय. जगातील लोक म्हणत होते की एवढी मोठी लोकसंख्या असलेला देश कशा प्रकारे प्रगती करू शकतो, परंतु देशातील कुशल मनुष्यबळ हेच विकासाचे महत्त्वाचे साधन असून प्रत्येकाला विकासामध्ये सोबत घेऊन जातोय, असं मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी म्हणाले. महाराष्ट्र आज मोठ्या गतीने पुढे जातोय. महाराष्ट्राला देशातील सर्वाधिक विकसित राज्य बनवण्यासाठी सल्लागार कमिटीची स्थापना केली असून या समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र कोणकोणत्या क्षेत्रात पुढे जाऊ शकतो याचा अभ्यास करून यावर आधारित महाराष्ट्राच्या विकासाची धोरणे राखली जाते. जागतिक पातळीवरही महाराष्ट्र विकासाला पूरक एक साखळी बनवते. यामध्ये लॉजिस्टिक धोरण, सर्वाधिक गतिमान रस्त्यांचे जाळे बनवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सातशे किलोमीटर असून जो सोळा जिल्ह्यांना जोडलाय. हा महामार्ग थेट जे एन पी टी या बंदराला जोडलाय. यातून अत्यंत चांगल्या पुरवठादारांची साखळी निर्माण होते. रस्ते, विमान वाहतूक, बंदर विकास या पायाभूत सुविधा सक्षम करण्यावरही राज्य शासन भर देते. देशासोबतच महाराष्ट्राला मेरीटाईमची ताकद बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा ध्यास आहे.
सन दोन हजार चौदा पासून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात पायाभूत सुविधांच्या बळकटीकरणाला गती दिली आहे, असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाच्या विकासाला गती देणारी नवीन धोरणं बनवली आहे. भारताने गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वरती आणलेलं आहे. सन दोन हजार तीस पर्यंत भारताला पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवणार आहे. हे उद्दिष्ट आम्ही दोन हजार अठरा पर्यंतच पूर्ण करू. जागतिक पातळीवरील आर्थिक संस्थांच्या माध्यमातून भारत देश सात ट्रिलियन इकॉनॉमीचे किंवा नऊ ट्रिलियनचेही उद्दिष्ट गाठू शकतो, असे सर्वेक्षण समोर येत आहे. यासाठी आधुनिक तंत्रज्ञानावरही आधारित विकासावर अधिक भर देण्यात येत आहे. सन दोन हजार वीसच्या देश पातळीवरील विकास सर्वेक्षणानुसार महाराष्ट्र देशात भूजल पातळीमध्ये देखील प्रथम होते. राज्यातील वनांचे आच्छादन देखील जास्त आहे. ग्रीन ऊर्जा, नदी जोड प्रकल्प यातून शाश्वत विकासावरही राज्य शासन भर देते, असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितलंय. प्रमुख वक्ते पद्मश्री टी व्ही मोहनदास पै म्हणाले की देशामध्ये उपलब्ध मनुष्यबळ हे आपल्या विकासाचे बलस्थान आहे. विकसित भारत हेच भारताचे भवितव्य आहे. भारतीय संस्कृती हा विचार आहे, तो जगात पुढे नेणे गरजेचे. युवांना उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण देणे, आरोग्य शिक्षण, डिजिटल तंत्रज्ञान, महिला सबलीकरण यावरही काम होणे गरजेचे आहे. भारताला जगातील महासत्ता बनवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे हे विकासाचे अनेक पैलू यावेळी पद्मश्री टी व्ही मोहनदास पै यांनी सांगितलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.